Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडी व्यापारी संघटनेमार्फत स्वातंत्र्यदिनी वृक्षारोपण, सायकल स्पर्धा व होड्यांच्या स्पर्धा संपन्न. भिलवडी व्यापारी संघटनेमार्फत स्वातंत्र्यदिनी वृक्षारोपण, सायकल स्पर्धा व होड्यांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. तसेच प्रतिवर्षीप्रमाणे स्वातंत्र्यदिनी दहावीतील सर्वात जास्त गुण मिळवलेला विद्यार्थी चिरंजीव पुष्कर राजू आरते याच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योजक गिरीश चित्रे होते. त्याचप्रमाणे उद्योजक डी सी पाटील, माजी सरपंच विजयकुमार चोपडे, मोहन पाटील, शहाजी गुरव, विलास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर ज्येष्ठ व्यापाऱ्यांच्या हस्ते वृक्षारोपणाचाही कार्यक्रम घेण्यात आला व त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या धावण्याच्या व सायकलच्या स्पर्धा घेण्यात आल्या. सायंकाळी पाच वाजता ऐतिहासिक कृष्णामाई घाटावरती होड्यांच्या शर्यतीचे देखणे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अकरा होड्या सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी भिलवडीकर मोठ्या संख्येने घाटावरती उपस्थित होते. यावेळी प्रथम क्रमांकाचे बक्षीस तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी रुपये पंधरा हजार एक उद्योजक गिरीश चित्रे उद्योग समूह यांच्यामार्फत देण्यात आले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस सप्तर्षी बोट क्लब कवठे पिरान रुपये अकरा हजार एक वाळवेकर हॉस्पिटल सांगली डॉक्टर रवींद्र वाळवेकर यांच्यामार्फत, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस श्रीजी बोट क्लब कसबे डिग्रज रुपये नऊ हजार एक Nikam shopping Nikam fitness club Bhumi earth movers Govind Goshala यांच्यामार्फत देण्यात आले. तर चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस राजीव पाटील पाटील डेअरी यांच्यामार्फत रुपये सात हजार एक होते. सर्व विजेत्या स्पर्धकांना डांगे कन्स्ट्रक्शनच्या सुरेश डांगे यांच्यामार्फत शिल्ड देण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवानराव पालवे, सरपंच विद्या पाटील, एम आर पाटील, निखिल पाटील, बाळासो मोहिते, महावीर चौगुले, विजय पाटील, जगदीश माळी, तुषार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी व्यापारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, संचालक व सभासदांनी प्रचंड मेहनत घेतली.